तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक आलंकारिक शब्द ओळखणे. प्रश्न पहिला, खालीलपैकी अलंकारिक शब्द व त्याचे अर्थ असलेली अयोग्य जोडी शोधा. एक, अत्यंत भोळा माणूस म्हणजे सांबाचा अवतार. दोन, अतिशय तापट माणूस म्हणजे 11वा रुद्र. तीन, झोपाळू माणूस म्हणजे कूप मंडूक. चार, हाडकुळा माणूस म्हणजे काळी पैलवान. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, झोपाळू माणूस म्हणजे कूप मंडूक. प्रश्न दुसरा, खालीलपैकी अलंकारिक शब्द व त्याचे अर्थ असलेली अयोग्य जोडी शोधा. एक, सरळ मार्ग म्हणजे धोपट मार्ग. दोन, अगदी दुर्मिळ वस्तू म्हणजे उंबराचे फूल. तीन, शत्रुत्व म्हणजे गंडांतर. चार, घराबाहेर न पडणारा म्हणजे घरकोंबडा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, शत्रुत्व गंडांतर. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द वापरा. अशोकचे काका फार तापट जणू रिकाम जागा. एक, सांबाचा अवतार. दोन, जमदग्नीचा अवतार. तीन, कर्णाचा अवतार. चार, बृहस्पती. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, जमदग्नीचा अवतार. प्रश्न चौथा, रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द वापरा. तात्या पुस्तक वाचू शकत नाहीत, ते रिकाम जागा आहेत. एक, अक्षरशत्रू. दोन, अपपात्र. तीन, अरण्य पंडित. चार, पिकले पान.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, अक्षरशत्रू. प्रश्न पाचवा, दिलेल्या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. नवकोट नारायण. 1 मंदबुद्धीचा, 2 जन्मापासून श्रीमंत, 3 खूप श्रीमंत, 4 बुद्धिमान व्यक्ती. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, जन्मापासून श्रीमंत. प्रश्न सहावा, दिलेल्या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. सुळावरची पोळी. 1 उंचावरील वस्तू, 2 अशक्य असणारे काम, 3 खाण्याचा एक पदार्थ, 4 जीव धोक्यात घालणारे काम. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, जीव धोक्यात घालणारे काम. प्रश्न सातवा, दिलेल्या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. बोके संन्यासी. 1 ढोंगी माणूस, 2 मांजराची एक जात, 3 संन्यासी मनुष्य, 4 कारस्थान करणारा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, ढोंगी माणूस. प्रश्न आठवा, दिलेल्या शब्दगटाशी जुळणारा पर्याय निवडा. पांढरा कावळा, पांढरा परीस, पाताळ यंत्री, रिकामी जागा. 1 अतिशय दुर्मिळ, 2 आटोकाट प्रयत्न, 3 तत्कालिक वैराग्य, 4 पिकले पान. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, पिकले पान. प्रश्न नववा, दिलेल्या शब्दगटाशी जुळणारा पर्याय निवडा. बृहस्पती, भाकडकथा, मृगजळ आणि रिकामी जागा. 1 आलेली संधी, 2 कठीण प्रतिज्ञा, 3 रुपेरी बेडी, 4 निसर्गात नसलेली वस्तू.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, रुपेरी बेडी. प्रश्न 10वा, खालील शब्दगटात अलंकारिक शब्द नसलेला पर्याय ओळखा. 1 लंबकर्ण, 2 14वे रत्न, 3 पांढरा परीस, 4 भाग्यवान. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, भाग्यवान.